नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण D M E R पदभरती म्हणजेच या ठिकाणी जो आज झालेला पेपर आहे, तर आज झालेल्या पेपरमधील जी केच्या प्रश्नांचे म्हणजे सामान्य ज्ञानावर आधारित, चालू घडामोडीवर आधारित जे काही प्रश्न विचारण्यात आले होते त्या सर्व प्रश्नांचं सखोल विश्लेषण आपण आजच्या या सेशनमध्ये घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आजच्या या व्हिडिओमधील आपला पहिला प्रश्न काय विद्यार्थी मित्रो, पहिला प्रश्न बघा काय आहे या ठिकाणी. पहा, Doctor Babasaheb Ambedkar, okay, doctor Babasaheb Ambedkar करांनी संविधानातील कोणत्या कलमास भारतीय संविधानाचा आत्मा म्हणलेला आहे? बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या कोणत्या कलमास जो आहे घटनेचा या ठिकाणी आत्मा म्हणजे संविधानाचा आत्मा म्हटलेलं आहे. ओके, पहा आता या ठिकाणी पर्याय बघा, ए आहे कलम एकोणवीस, बी कलम एकवीस, सी कलम एकावन्न आणि डी आहे कलम बत्तीस. काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? तर बघा, घटनेचा आत्मा म्हणून कोणतं कलम ओळखलं जाते? तर कलम बत्तीस. ओके, कलम बत्तीस, पर्याय क्रमांक डी आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा कलम बत्तीस जे आहे याला घटनेचा आत्मा म्हणतात. काय म्हणतात? घटनेचा आत्मा. आता का घटनेचा आत्मा म्हणतात या कलमास? कारण घटनात्मक उपाययोजनांचा जो हक्क आहे, जी तरतूद आहे, ही आपल्याला याच्या माध्यमातून मिळते. ओके, पहा थोडंसं विश्लेषण या ठिकाणी आपण बघूया. बघा, डॉक्टर आंबेडकरांनी कलम बत्तीसला भारतीय संविधानाचा आत्मा मानले आहे. आता काय आहे की भाग तीन मध्ये जो आहे याचा उल्लेख आहे आणि हा जो भाग आहे हा या ठिकाणी आपण म्हणतो की सर्वाधिक टीकात्मक असा भाग देखील आहे. ओके, बघा यानंतर पहा कलम बत्तीस नेमकं आपल्याला काय ॲझ्युम करतं, कलम बत्तीस नेमकं ॲझ्युम काय करतं हे बघा. काय कलम बत्तीस हा एक मूलभूत हक्क आहे. कलम बत्तीस काय एक मूलभूत हक्क आहे आणि या अंतर्गत जर मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तर कलम बत्तीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाद्वारे ते आपल्याला पुन्हा प्राप्त करता येतात. बघा, जर आपल्या मूलभूत हक्कांचं उल्लंघन झालं तर कलम बत्तीस अन्वये सर्वोच्च न्यायालयाद्वारे आपण ते पुन्हा प्राप्त करू शकतो आणि त्यासाठी सर्वोच्च न्यायालयास वेगवेगळ्या प्राधिलेख त्या ठिकाणी काढते. बघा, सर्वोच्च न्यायालय काय करते त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्राधिलेख हे काढते. ओके, चला, होप सर्वांना हा प्रश्न व्यवस्थितरित्या कव्हर झाला असेल. म्हणजेच या प्रश्नासंदर्भात तुम्हाला कुठल्याही पद्धतीने जर प्रश्न आला तर नक्कीच तुम्ही तो सोडवू शकाल. ओके, चला यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, स्वातंत्र्यानंतर समान नागरी संहितेची, ओके बघा युनिफॉर्म सिव्हिल कोड अंमलबजावणी करण्याद्वारे करणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? बघा, स्वातंत्र्याच्या नंतर म्हटलेलं आहे की या ठिकाणी प्रश्न व्यवस्थित वाचायचा. बघा, आपल्या सर्वांना माहित आहे की समान नागरिक कायदा जो आहे एका राज्यात होता, ते म्हणजे गोवा सुरुवातीला, पण आपल्याला स्वातंत्र्याच्या नंतर म्हटलेलं आहे. स्वातंत्र्याच्या नंतर कोणते आहे? तर ते आहे उत्तराखंड. कोण आहे? उत्तराखंड. पर्याय क्रमांक ए आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, उत्तराखंड. समान नागरिक कायदा याचा कलम काय आहे बरं? कोणत्या आर्टिकलनुसार समान नागरिक कायदा आहे? तर कलम चौवेचाळीस नुसार. ओके, समान नागरिक कायद्याचं कलम कोणता आहे? कलम चौवेचाळीस हे समान नागरिक कायद्यासंदर्भित कलम आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असल्यास सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि जर या प्रश्नांची पीडीएफ तुम्हाला हवी असेल तर आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला बघा, दिल्ली विधानसभेच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या कोण ठरल्या आहेत? बघा, दिल्ली विधानसभेच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या कोण ठरल्या आहेत? I am P base प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो. ही जी परीक्षा झालीच, मात्र याच्या व्यतिरिक्त इतर परीक्षांमध्ये देखील आपल्याला हा प्रश्न येण्याचे चान्सेस खूप आहेत. बघा, आता दिल्ली विधानसभेच्या या ठिकाणी पहिल्या महिला म्हटलेला आहे, पहा कोण आहेत? रेखा गुप्ता, बी आतिशी मार्लेना, सी वंदना कुमारी आणि डी यापैकी नाही. बघा विद्यार्थी मित्रो, सध्या या ठिकाणी काय पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या कोण ठरलेल्या आहेत? तर त्या आतिशी मार्लेना या ठरलेल्या आहेत. पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा, यापूर्वी काय होत्या? या दिल्लीच्या मुख्यमंत्री राहिल्या होत्या. मग दिल्लीच्या दिल्ली विधानसभेमध्ये बघा सध्याच्या मुख्यमंत्री कोण आहेत? तर सध्याच्या मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता. ओके, कोण आहेत? रेखा गुप्ता या सध्याच्या मुख्यमंत्री त्या ठिकाणी दिल्लीच्या आहेत. यांच्या पूर्वी कोण होते म्हटलं तर यांच्या पूर्वी होत्या आतिशी मार्लेना, ज्या की सध्या काय आहेत? विधानसभेच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या आहेत. ओके, विधानसभा विरोधी पक्षनेता आहेत. चला, क्लिअर आहे सर्वांना हा प्रश्न. पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आहे. प्रश्न काय म्हणतो या ठिकाणी, महाराष्ट्र विधानसभेच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा निवड होणारे पहिले दुसरे अध्यक्ष कोण आहेत? बघा, सलग दुसऱ्यांदा निवड होणारे दुसरे अध्यक्ष कोण आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. राहुल नार्वेकर, दोन बाळासाहेब भारदे, सी हरिभाऊ आपटे आणि चार क्रमांकाचा आहे नाना पटोले. बघा, या ठिकाणी सलग दुसऱ्यांदा विधानसभा अध्यक्षपदी निवड होणारे दुसरे व्यक्ती कोण ठरलेले आहेत? तर ते ठरलेले आहेत राहुल नार्वेकर. पर्याय क्रमांक एक आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, बघा यांची पुनर्निवड जी आहे या ठिकाणी विधानसभा अध्यक्षपदी झालेला आहे. बघा, राहुल नार्वेकर हे विधानसभेच्या अध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा निवड होणारे दुसरे अध्यक्ष ठरले आहे. यापूर्वी बाळासाहेब भारदे यांनी दोन वेळा विधानसभेचं अध्यक्षपद हे भूषवलं होतं. ओके, बघा पहिले कोण? बाळासाहेब भारदे आणि दुसरे म्हटलं तर राहुल नार्वेकर. ओके, बघा आता नार्वेकर हे सोळावे अध्यक्ष आहेत. किती आहेत? सोळावे अध्यक्ष त्या ठिकाणी आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे राहुल नार्वेकर हे सोळावे अध्यक्ष आहेत.
बघा विद्यार्थी मित्रो, जर तुम्हाला प्रश्न आवडत असेल आणि हा जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला अगदी वेळोवेळी मिळत राहील आणि कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाही. यासोबतच जर तुम्हाला या प्रश्नांची पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर पीडीएफ डाउनलोड करण्याकरता करायचं काय, तर आपल्या Telegram channel जे आहे ते तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, बघा आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, अनुसूचित जातींच्या. ओके, बघा महत्वपूर्ण असा हा प्रश्न आहे विद्यार्थी मित्र. या ठिकाणी प्रश्न काय आहे बघून घ्या. अनुसूचित जातींच्या वर्गीकरणाची अंमलबजावणी करणारे भारतातील पहिले राज्य कोणते आहे? बघा अनुसूचित जातींच्या वर्गीकरणाची अंमलबजावणी करणारे देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? बिहार, कर्नाटक, तेलंगणा की महाराष्ट्र? तर बघा विद्यार्थी मित्र, या ठिकाणी पहिलं राज्य ठरलेलं आहे ते म्हणजे तेलंगणा. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा या ठिकाणी काय आहे, तेलंगणा काय करताय तर ज्या अनुसूचित जाती आहेत, ओके, अनुसूचित जाती याचं काय तर वर्गीकरण करणार आहेत. ओके, यांचं काय वर्गीकरण करणार आहेत. यानंतर पुढचा प्रश्न बघा, अवकाळी पावसाळा नैसर्गिक आपत्ती घोषित करणारे पहिले राज्य कोणते आहे? बघा अवकाळी पावसाला नैसर्गिक आपत्ती घोषित करणारे पहिले राज्य कोणते आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा या ठिकाणी काय दिलेले आहे तर ओडिसा, बिहार, पश्चिम बंगाल आणि आसाम. कोणते असणार आहे? तर बघा या ठिकाणी पहिलं राज्य कोणतं आहे तर ते आहे ओडिसा. ओके, ओडिसा. बघा ओडिसा हे पहिलं राज्य त्या ठिकाणी ठरलेलं आहे. आता थोडंसं याचं एक्सप्लेनेशन आपण बघूया. बघा ओडिसाचे मुख्यमंत्री मोहन चरण माझी. ओके, कोण आहेत मुख्यमंत्री? मोहन चरण मांझी. यांनी काय केलंय, यांनी डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये झालेला जो अवकाळी पाऊस होता त्या पावसाला नैसर्गिक आपत्ती घोषित केले आणि या निर्णयामुळे शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणून म्हणजे एस डी आर एफ मधून पिकांच्या नुकसानीची भरपाई मिळाली. ओके, बघा इम्पॉर्टंट असा हा प्रश्न या ठिकाणी आपल्याला परीक्षेला बघायला मिळाला. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे विद्यार्थी मित्रो, माउंट फुजी शिखर सर करणारी सर्वात वयस्कर व्यक्ती म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कोणाची नोंद करण्यात आलेली आहे? ओके, बघा माउंट फुजी हे सर्वोच्च जे शिखर आहे ते शिखर सर करणारे सर्व सर्वात वयस्कर व्यक्ती म्हणून गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये कोणाची नोंद करण्यात आलेली आहे? पर्याय बघा, एक आहे कोकिची अकुझावा, दोन युइजी मिउरा, तीन ताकाओ कुबोटा आणि चार तोशिओ इवासाकी. बघा या ठिकाणी शिखर सर करणारे सर्वात वयस्कर कोणतं? Mount Fuji. Okay, हे शिखर लक्षात द्या, शिखरचं नाव देखील महत्त्वपूर्ण आहे. माउंट फुजी हे सरकार सर करणारे कोण ठरलेले आहेत? तर कोकिची अकुजावा. ओके, ऑप्शन एक आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, कोकिची अकुजावा माउंट एव्हरेस्ट वय एकशे आठ वर्ष हे फुजी शिखर सर करणारे सर्वात वयस्कर व्यक्ती ठरले आहे आणि यासाठी त्यांची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद देखील करण्यात आलेली आहे. ओके, बघा मित्रांनो, जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. सोबतच जर ह्या प्रश्नांची पीडीएफ तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर पीडीएफ डाउनलोड करण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, महत्त्वपूर्ण असा हा प्रश्न आहे. बघा हे जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रो, हे आपल्याला आगामी परीक्षेमध्ये देखील महत्त्वपूर्ण आहेत. येणारी पोलिस_भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती, सरळ सेवेच्या ज्या इतर स्पर्धा परीक्षा आहेत या सर्व स्पर्धा परीक्षांकरता हे सेशन महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे सर्वांनी हे सेशन अगदी शेवटपर्यंत बघायचं आहे आणि तसेच आपल्या या व्हिडिओची लिंक आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आहे, म्हणजे त्यांना देखील या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. ओके, बघा प्रश्नाकडे आपण फोकस करूया. प्रश्न काय आहे बघा, लॉर्ड कर्झनच्या काळातील रॅले आयोग हा कशाशी संबंधित आहे? बघा रॅले आयोगावरती आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. हा प्रश्न आतापर्यंत आपल्याला परीक्षेमध्ये बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे विद्यार्थी मित्र. त्यामुळे हा जो प्रश्न आहे, जी एक आपण कॅटेगरी कन्सिडर करूया, I M P category consider मध्ये हा प्रश्न आपण टाकूया. बघा काय आहे, लॉर्ड कर्झनच्या काळातील जो रॅले आयोग आहे, रॅले आयोग कशा संबंधित आहे? प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, उच्च शिक्षण की दुष्काळ? तर रॅले आयोग जो होता हा होता उच्च शिक्षणासंदर्भात. ऑप्शन क्रमांक तीन उच्च शिक्षण हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे. बघा थोडंसं या ठिकाणी आपण याचं ॲडिशनल इन्फॉर्मेशन स्पष्टीकरणामध्ये बघूया. पहा, सर थॉमस रॅले आयोग, आयोगाचं नाव काय? सर थॉमस रॅले आयोग. स्थापना कधीची आहे बरं? स्थापना आहे एकोणीसशे दोनचा. ओके, रॅले आयोग कधीचा आहे? एकोणीसशे दोनचा. आणि कोणाच्या काळातील आहे? तर लॉर्ड कर्झन यांच्या कालावधीतील आहे. ओके, लॉर्ड कर्झन यांच्या कालावधीतील हा आहे. यालाच विद्यापीठ आयोग असेही म्हणतात. काय म्हणतात यालाच? विद्यापीठ आयोग असे देखील याला म्हटलं जातं. आणि बघा याचा उद्देश काय होता, कशासाठी होता हा आयोग, कशासाठी स्थापन करण्यात आला होता? तर भारतीय विद्यापीठांच्या स्थितीची चौकशी करणे हा याचा उद्देश होता. भारतीय विद्यापीठांच्या जी स्थिती आहे त्यावेळची, त्या स्थितीबद्दल माहिती घेण्यासाठी हा आयोग त्या ठिकाणी स्थापन करण्यात आला होता. ओके, पहा आता याचं कार्यक्षेत्र किती होते? मग हा आयोग स्थापन झाला, मग याचं कार्यक्षेत्र किती होतं बरं? तर याचं कार्यक्षेत्र होतं फक्त उच्च शिक्षण अहवालासाठी. ओके, कशासाठी होतं? फक्त उच्च शिक्षणाकरता होतं. आणि याचा जो अहवाल आहे हा अहवाल कधी सादर झाला? तर जून एकोणीसशे दोन मध्ये याचा अहवाल सादर झाला आणि या अहवालाच्या आधारावरच भारतीय विद्यापीठ कायदा एकोणीसशे चारचा जो आहे, ओके, एकोणीसशे चारचा भारतीय विद्यापीठ कायदा हा पारित करण्यात आला. बघा या ठिकाणी आपल्याला लक्षात द्या, इथं अजून एक प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो की भारतीय विद्यापीठ कायदा हा कोणत्या आयोगाच्या शिफारसीवरून स्थापन करण्यात आला? बघा जो का, जो की कोणता आहे? रॅले आयोग. ओके, कोणत्या आयोगाच्या शिफारसीवरून करण्यात आला? रॅले आयोगाच्या. रॅले आयोग हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला क्लिअर झालं सर्वांना? बघा मित्रांनो, एक्सप्लेनेशन आवडलं असेल, व्हिडिओचं विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचं आहे, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन पहा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आहे. कर्जन वायली याला गोळी घालून कोणी ठार मारले? बघा कर्जन वायली याची गोळी घालून हत्या कोणी केली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, एक अनंत कान्हेरे, दोन खुदिराम बोस, तीन मदनलाल धिंगरा आणि चार आहे दामोदर चापेकर. ओके, बघा कर्जन वायलीची या ठिकाणी कोणी हे केलं तर ते केलं विद्यार्थी मित्र या ठिकाणी मदनलाल धिंगरा. पर्याय क्रमांक तीन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा. आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी कोण? बघा आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी कोण असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय बघा, डी पी तर्खडकर म्हणजे दामोदर तर्खडकर, त्यानंतर V D Savarkar, Vinayak Damodar Savarkar, okay, Vinayak Pandit आणि एच व्ही डेझारियो. ओके, काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर बरं? बघा विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे ते म्हणजे एच व्ही डेझारियो. ओके, बघा डेराझिओ हे जे आहे या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. याला काय म्हणलं जायचे तर आधुनिक भारताचा पहिला राष्ट्रीय कवी म्हणून याची ओळख आहे. बघा या संदर्भात आता विविध रेफरन्सेस आहेत, त्यामध्ये होता आणि आहे असे दोन्ही देखील तद्भव त्या ठिकाणी आपल्याला दिसतात, पण उत्तर त्या ठिकाणी तेच असणार आहे त्याचं. ओके, बघा यानंतर पुढचा प्रश्न बघा, गोमित, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळतात? बघा गोमित, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळतात असा प्रश्न आहे. पर्याय बघा, एक पुणे, दोन अकोला, तीन धुळे आणि चार आहे ठाणे. ओके, या प्रामुख्याने कुठे आढळतात बरं? या ज्या जमाती आहेत या प्रामुख्याने धुळे जिल्ह्यामध्ये आढळतात. पर्याय क्रमांक तीन धुळे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. ओके, बघा आता महाराष्ट्रात आढळणाऱ्या ज्या इतर जमाती आहेत या सर्व अनुसूचित जमातींबद्दल आपण या ठिकाणी थोडंसं इन शॉर्टमध्ये समजूया. पहा, महत्वपूर्ण आहे. बघा जिल्हा आणि हे बघा ठाणे जिल्हा, ठाणे जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या आहेत? कातकरी, कोकणी, वारली, ठाकर या आहेत ठाणे जिल्ह्यामध्ये आढळणाऱ्या. त्यानंतर नाशिक जिल्हा, नाशिकमध्ये कातकरी, भिल, ठाकर. यवतमाळ, यवतमाळमध्ये परधान, पारधी, आंध, गौंड या आढळतात. त्यानंतर वर्धा, वर्धामध्ये गौंड, परधान. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये जे आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रो बघा हल गोंड, हलबा, कोलम, ओके या आढळतात. त्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर यामध्ये गोंड आणि हलबा आहे. नंदुरबारमध्ये भिल्ल आणि अमरावतीमध्ये कोकरू या जमाती आढळतात. ओके, या अनुसूचित जमाती, या आदिवासी जमाती त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रो आढळून येणाऱ्या आहेत. ओके, बघा होप सर्वांना या ठिकाणी हे एक्सप्लेनेशन आवडलं असेल. मित्रांनो जर व्हिडिओ आवडला असेल सर्वांनी व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर या प्रश्नांची तुम्हाला पी डी एफ हवी असेल तर पी डी एफ मिळवण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, चला यानंतर पुढचा प्रश्न बघा, जम्मू व काश्मीर. पहा प्रश्न काय या ठिकाणी विद्यार्थी मित्रो, जम्मू व काश्मीर या राज्यामधील सलाल जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? बघा जम्मू आणि काश्मीरमधील सलाल जलविद्युत प्रकल्प जो आहे हा कोणत्या नदीवर आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. बघा पर्याय एक रावी, दोन बियास, तीन चिनाब आणि चार आहे व्यास. हा कोणत्या नदीवरती आहे? तर हा जो प्रकल्प आहे विद्यार्थी मित्रो हा येतो चिनाब नदीवरती. ओके, कुठे? चिनाब. पर्याय क्रमांक तीन चिनाब हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. यानंतर पुढचा प्रश्न बघा, बॉक्साईटचे उत्पादन करणारे प्रमुख राज्य कोणते आहे? बघा बॉक्साईटचे उत्पादन करणारे प्रमुख राज्य या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहे. कोणते आहे? झारखंड, मध्य प्रदेश, छत्तीसगड की ओडिसा.
प्रमुख राज्य म्हटलं तर त्या ठिकाणी ओरिसा. ओके, पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर असणार आहे. प्रामुख्याने जे आहे बॉक्साईटचं उत्पादन त्या ठिकाणी केल्या जातं. पुढचा प्रश्न बघा, अंजीर पिकाचे उत्पन्न जास्त प्रमाणात कोठे घेतले जाते? बघा, अंजीर हे जे पीक आहे, अंजीर पिकाचं उत्पादन सर्वाधिक प्रमाणात कुठे घेतल्या जातं? पर्याय पहा, सिंधुदुर्ग, कणकवली, राजेवाडी आणि वसई. कुठे बरं? तर बघा अंजीर म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे आपल्याला या ठिकाणी? कोणतं फळ आहे? अंजीर. ओके, तर अंजीर या फळाचं सर्वाधिक उत्पादन जे आहे कुठे होतं? तर राजेवाडीमध्ये. पर्याय क्रमांक तीन राजेवाडी हे आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. पहा, याचं स्पष्टीकरण आपण या ठिकाणी जाणून घेऊया. बघा, खूप महत्त्वपूर्ण असं स्पष्टीकरण या ठिकाणी आहे. बघा, आता फलोत्पादनात प्रसिद्ध ठिकाणे. बघा, फलोत्पादनात प्रसिद्ध ठिकाणे कोणती आहेत? बघा या ठिकाणी जो आहे चिकू, चिकू कुठं? घोलवड, डहाणू, ठाणे या ठिकाणी. त्यानंतर मोसंबी, बघा मोसंबी जे आहे हे श्रीरामपूर या ठिकाणी. ओके, मोसंबी कुठं? श्रीरामपूर या ठिकाणी. त्यानंतर अंजीर, अंजिराचं उत्पादन बघा हे आपला प्रश्न होता या ठिकाणी, अंजीर कुठे? राजवाडी. ओके, आपला प्रश्न याच संदर्भात आपल्याला विचारण्यात आलेला होता. त्यानंतर सीताफळ, सीताफळ दौलताबाद. द्राक्षे, बघा द्राक्षे कुठे? नाशिक. द्राक्षे कुठे? नाशिक या ठिकाणी. त्यानंतर इतर महत्त्वपूर्ण म्हटलं तर काजू. बघा काजू हा वेंगुर्ला, मालवण या ठिकाणी. हापूस आंबा कुठे? रत्नागिरी. आंबा म्हटलं तर रत्नागिरी. त्यानंतर संत्री प्रसिद्ध आहे नागपूर. ओके, संत्र्यासाठी प्रसिद्ध काय? नागपूर. बघा इम्पॉर्टंट होतं. बघा, जर तुम्हाला ही पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर आपलं Telegram channel सर्वांनी जॉईन करायचं आहे, तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा विद्यार्थी मित्रो, गगनयान मोहिमेसाठी एकात्मिक एअर ड्रॉप टेस्ट. बघा महत्त्वपूर्ण हा प्रश्न आहे, I am P बेसाचा हा प्रश्न आहे. वारंवार परीक्षेमध्ये, आगामी परीक्षेमध्ये पोलिस_भरती असो, तलाठी भरती असो, वनरक्षक भरती असो, इतर स्पर्धा परीक्षा, महानगरपालिका भरती, सरळ सेवेच्या जेवढ्या काही परीक्षा आहेत त्या सर्व परीक्षांमध्ये हा प्रश्न रिपीट होण्याचे चान्सेस खूप आहेत. त्यामुळे हा प्रश्न सर्वांनी व्यवस्थितरित्या कव्हर करायचा आहे, व्यवस्थितरित्या नोट डाऊन करून ठेवायचा आहे. ओके, या ठिकाणी हा प्रश्न मी I am P कॅटेगरीमध्ये कन्सिडर करेल. ओके, पहा, गगनयान मोहिमेसाठी एकात्मिक एअरड्रॉप टेस्टची चाचणी कोणत्या हेलिकॉप्टरच्या मदतीने घेण्यात आली? बघा कोणत्या हेलिकॉप्टरच्या मदतीने या ठिकाणी ही चाचणी घेण्यात आली असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला आहे. पर्याय पहा, एक आहे ध्रुव, दोन चिनूक, तीन अपाचे आणि चार आहे रुद्र. बघा ही जी चाचणी आहे विद्यार्थी मित्रो ही चिनूक, ओके चिनूक पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं योग्य असं उत्तर आहे. या हेलिकॉप्टरद्वारे याच्या मदतीने ही घेण्यात आली. बघा चिनूक हेलिकॉप्टर जे आहे विद्यार्थी मित्रो हे अशा पद्धतीचं आहे. ओके, अशा पद्धतीचं हे चिनूक हेलिकॉप्टर आहे. याच्यामध्ये कार्गो पद्धतीचं आहे. याच्यामध्ये जे आहे तर गाड्या, सैन्याच्या गाड्या, शस्त्रास्त्रे या ठिकाणी वाहतूक केल्या जाते आणि याच्या माध्यमातूनच काय तर या ठिकाणी एअरड्रॉप साहित्य हे करण्यात आलं, चाचणी या ठिकाणी याच्या माध्यमातून घेण्यात आली. बघा, गगनयान मोहिमेसाठी चिनूक हेलिकॉप्टरमधून सुमारे तीन किलोमीटर उंचीवरून, किती? सुमारे तीन किलोमीटर उंचीवरून एअरडमी कॅप्सूल्स सोडून चाचणी घेण्यात आली. बघा, तीन किलोमीटर उंचीवरून ज्या एअरडमी कॅप्सूल्स होत्या या जमिनीवर सोडण्यात आल्या. ओके, चला, होप सर्वांना आजचं हे सेशन आवडलं असेल आणि सर्व प्रश्न सर्वांचे या ठिकाणी क्लिअर झाले असतील. बघा विद्यार्थी मित्र, सर्वांना या ठिकाणी काय करायचं आहे, एकदा व्हिडिओला लाईक करायचं आहे. ओके, पहा मित्रांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच सर्वांनी या ठिकाणी साईडला जे बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करायचं आहे. आणि जर या सर्व प्रश्नांची ही जी पी डी एफ आहे स्पष्टीकरणासह जर तुम्हाला हवी असेल तर ही पी डी एफ डाउनलोड करण्याकरता आपलं Telegram channel तुम्ही जॉईन करायचं आहे, ज्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, पहा मित्रांनो, सोबतच काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपलं चॅनल फॉलो करायचं आहे. याच्या व्यतिरिक्त मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी ही सर्व प्रोसेस या ठिकाणी करायची आहे. ओके, पहा मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you so much.